Anjangaonsurji येथील सारडा कनिष्ठ महाविद्यालयाच्या अंतर्गत सन 2022 आणि 2023 तसेच 2023 आणि 2024 या सत्रात विज्ञान विभागात विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला होता. प्रवेश घेतेवेळी कनिष्ठ महाविद्यालयाने 50,000 रुपयात विद्यालयात प्रवेश तसेच ट्युशन्स, JEE, नीट परीक्षेच्या classes, digital classroom, reading room, library, computer, library board, CBSE, NCERT foundation इतर फॅसिलिटी पुरवण्याचे आश्वासन दिलेले होते. परंतु विद्यार्थ्यांचा 12वीची परीक्षा होण्यापूर्वीच अभ्यासक्रम पूर्ण न करता 2 वर्षाच्या कालावधीत काही विषयात बऱ्याच तात्पुरत्या नियुक्तीवरील मानधनावरील प्राध्यापकांच्या आदलाबदल्या झाल्या. यात विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम पूर्ण न करण्याबाबत व सोडून गेल्याने अडचणी निर्माण झाल्या. तसेच अभ्यासक्रमही पूर्ण करण्यात आलेला नाही. या संबंधात वेळोवेळी विद्यार्थ्यांनी प्राचार्यांना तक्रार दिली, परंतु त्याचे निवारण करण्यात आलेले नाही. उलट विद्यार्थ्यांनाच प्रॅक्टिकलमध्ये मार्क्स कमी टाकण्याचे, परीक्षेत बघून घेण्याचे तसेच टीसीवर लाल पेनाने मार्क करण्याचे धमकावण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा होईपर्यंत कुणाकडेही याबाबत वाच्यव्या केली नाही. आता मात्र विद्यार्थ्यांनी कनिष्ठ महाविद्यालयाकडे दिलेली फी परत करण्याची विनवणी केलेली आहे. इंजिनिअरिंग करिता तसेच मेडिकल करिता असलेल्या पूर्व परीक्षेची तयारी इथे पूर्ण होत नसल्याने ते इतर ठिकाणी करण्याची इच्छा व्यक्त करून आमची फी आम्हाला परत द्या अशी मागणी केलेली असता ही मागणी पूर्ण न करता महाविद्यालयाच्या परिसरात पालक गदारोळ करत असल्याने पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी महाविद्यालयाचा परिसर गाठताच तिथे मात्र त्यांनी विद्यार्थ्यांची व पालकांची बाजू ऐकली. पोलिसांनी सारडा कनिष्ठ महाविद्यालयाच्या विरोधात लेखी तक्रार देण्याचे विद्यार्थ्यांना सुचवले. त्यानुसार सर्व विद्यार्थी व पालक यांनी Anjangaonsurji पोलीस स्टेशन गाठून सारडा कनिष्ठ महाविद्यालयाने विद्यार्थ्यांची फसवणूक केल्याची तक्रार केलेली आहे. व यावर महाविद्यालयाचे सचिव अमीर सारडा यांनी प्रतिक्रिया देत विद्यालयाकडून पैसे घेण्यात आलेले नाही, आरोप खोटे आहेत, याबाबत महाविद्यालयाचे प्राचार्य चौबे सरांना माहिती विचारावी असे राधाबाई सारडा महाविद्यालयाचे सचिव अमर सारडा यांनी सांगितलेले आहे. तर संस्थेचे प्राचार्य चौबे सर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी मी महाराष्ट्राबाहेर आहे, मला माहिती नाही, आल्यावर विचारू असे स्पष्ट केले. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.